नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मला काल रात्रीची एक कमेंट आली होती आणि त्या कमेंटवरती मी एक रिप्लाय दिला होता की मित्रांनो, जरा थोडा वेळ थांबा, मी आपल्यापर्यंत नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आणि त्या व्हिडिओवरती मी आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि रिक्षावाला म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो की किती दिवसात तुमच्याकडे लायसन, बॅच आणि परमिट ह्या तीन गोष्टी उपलब्ध होतील. तर मित्रांनो, कमीत कमी 1.5 महिन्याचा कालावधी लागतो लायसन, बॅच आणि परमिट ह्या गोष्टी सर्व ऑनलाईन पद्धतीने RTO कार्यालयामध्ये उपलब्ध होत असतात आणि त्या ऑनलाईन प्रोसिजर आहे, त्या ऑनलाईन प्रोसिजर पूर्ण करावं लागतं. ज्या काही लायसन्ससाठी फी आहे, ज्या काही बॅचसाठी फी आहेत, ज्या काही परमिटसाठी फी आहेत, त्या RTOमध्ये ऑनलाईन पद्धतीने जमा कराव्या लागतात. ह्या सर्व कालावधींसाठी 1.5 महिन्याचा कालावधी लागतो. त्यानंतर आपल्याला कुठे ना कुठेतरी परमिट आपल्या हातात अवेलेबल होत असतं आणि तेच परमिट घेऊन आपण शोरूममध्ये जाऊन रिक्षा वगैरे नवीन घ्यायची असते. त्या ठिकाणी जाऊन लोन तुम्ही करू शकता, तुम्ही डाऊन पेमेंट भरून गाडी नवीन घेऊ शकता. आणि ह्या ज्या लायसन, बॅच आणि परमिटचा कालावधी जो आहे तो 1.5 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्यापर्यंत या गोष्टी उपलब्ध होतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण ह्याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.